सुनसान रस्ते, घनदाट जंगल, उंच उंच डोंगर, नदी, नाले, कसा प्रवास करायचा यातनं? भीती वाटते ना की आपण आपल्या डेस्टिनेशनपर्यंत सुखरूप पोहोचू शकू की नाही? पण काळजी करू नका. अशा वेळी आपल्याला आपल्या भवानी मातेची आठवण काढायची आहे, कारण शेवटी आईच आपल्याला धीर देत असते. म्हणून कधीही प्रवास करताना भवानी अष्टकमधील हा श्लोक बोलायला विसरू नका. तो श्लोक अशा प्रकारे आहे. विवादे विषादे प्रमादे प्रवासे जले चानले पर्वते शत्रुमध्ये अरण्ये शरण्ये सदा मा प्रपाहि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. आणि बघा, हा श्लोक बोलल्यानंतर तुमची भीती कशी पळून जाते ना, तुमचं तुम्हालाच जाणवेल. Thank you.